राज ठाकरे म्हणतायत.
एकंदरीत राहुल गांधींनी जो आरोप केलेले होते मतचोरीच्या, त्या प्रकारात आता राज ठाकरेंनी उडी घेतलेली आहे. राज ठाकरे असं म्हणताय की चौकशी झाली पाहिजे, आमचा देखील 10-12 वर्षापूर्वी जे झालेलं आहे आमच्यासोबत ते देखील बाहेर येईल आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
मला वाटतं आता ती म्हण आपल्याकडे ती वारंवार रिपीट होते की नाचते ना अंगण वाकडं. आता परवाच्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये तर ठप्पे मारले गेले. तुम्ही जो मराठी माणूस मराठी माणूस म्हणून एवढा कागावा करता आहात, आपल्याला कुणी मतदान केलं? आपल्याला शून्य सुद्धा फोडता आला नाही, तुम्हाला कोणीच त्या ठिकाणी तुम्हाला मतदान सुद्धा केलं नाही. आणि मग असं असताना कधी मतपेट्यांच्या बाबतीत बरोबर त्याच्या खराब झालेल्या आहेत, कधी मग ते बॅलेट पेपर घ्या सांगायचं, कधी मतदार याद्या खराब झाल्या सांगायचं. म्हणजे लोक तुम्हाला स्वीकारत नाही आणि म्हणून तुम्ही बस प्रत्येक वेळेला नवीन नवीन कारणं शोधायचे. मला हेच कळत नाही. आता जर हेच बँकेच्या वेळेला जर बॅलेट पेपरवर निवडणूक झाली नसती तरी तेच पूर्ण म्हटलं असतं की याच्यामध्ये काहीतरी खराबी केली म्हणून. आणि म्हणून मला असं वाटतं की जनता जनार्दन सर्वात मोठा आहे. तुम्ही निवडणुकीला समोर जा. आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, कशाला रडत बसताय? तर राहुल गांधींचं काही काम दिसत नाही मला असं वाटतंय. म्हणजे लोकसभेमध्ये तुम्ही जिंकले तेव्हा तुम्हाला खूप गोड वाटलं.
आता राज ठाकरेंनी उडी घेतलेली आहे त्या प्रकारात.
नाही नाही, त्या उडी घेऊ का कुठली उडी मारो, मला त्याच्याबद्दल घेणं देणं नाही. पण मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं महाराष्ट्रामध्ये, तुमचे खासदार मोठ्या प्रमाणात निवडून आले. आम्ही रडत बसलो का? आम्ही म्हटलं का त्यावेळेला की बाबा यांनी मतदार याद्या खराब केल्या का मशीनमध्ये काड्या केल्या? आम्ही काही म्हटलं? तुमचं सरकार होतं त्यावेळेला, आम्ही रडत बसलो नाही. आम्ही पुन्हा तयारीला लागलो, आम्ही लोकांमध्ये गेलो, जागृती केली, म्हणून तुमच्या ह्या विधानसभेमध्ये ही परिस्थिती झाली. आता ती परिस्थिती झाल्यावर आता चाललंय तुमचं. आणि ते म्हणे मशीनच खराब, प्रत्येक वेळेला त्याचं काय झालं की ते मशीनच खराब आहे. आता म्हणतायत की मतदार याद्या खराब आहेत, लोकसभेच्या याद्या विधानसभेमध्ये होत्या. कशासाठी रडताय तुम्ही? हे नाटकं बंद करा. लोक तुम्हाला आता स्वीकारायला तयार नाहीत. देशामध्ये मोदीजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली देश किती वेगाने पुढे चाललेला आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, आता शिंदे साहेब, अजितदादा आमच्या सोबत आहेत, आम्ही सगळे एकत्रितपणे काम करतो आहोत आणि देशाचा राज्याचा विकास झपाट्याने पुढे होतो.
उद्धव ठाकरे म्हणताय ही बोगस जनता पार्टी आहे, मतचोरीपासून सावध राहा.
उद्धवजींना म्हणा, हे सगळी ओढी बडबड करण्यापेक्षा, इतका वेळ वाया घालवण्यापेक्षा जरा लोकांमध्ये जा, जनतेमध्ये जा, तिथे काही बोला, त्यांना काही सांगा, कार्यकर्त्यांना जरा कामाला लावा, हे काहीतरी करा ना. रोज सकाळ झाली की काहीतरी आपला हा बोगस तो बोगस, हा असा तो तसा. अरे तुमचं काय? आपल्याला अडीच वर्ष दिले तर सरकार लोकांनी दिले नाही, ते तुम्ही दगाबाजी करून घेतले. पण अडीच वर्षामध्ये तुम्ही काय दिवे लावले? तुम्ही कधी खाली उतरले का घराच्या? तुम्ही मंत्रालयाची पायरी चढले का? कशाला बोलायला लावताय? हे लोकांनी बघितलंय. कोरोनाच्या काळात लोक मरत असताना तुम्ही काय काय पराक्रम केलेत? हा, त्या डेड बॉडी लपट्याच्या बॅगमध्ये तुम्ही काय पैसे खाल्ले? खिचडीमध्ये काय पैसे खाल्ले? अजून लोक जेलमध्ये आहेत ना. महापालिकेत तुम्ही काय केलं? मुंबईच्या मराठी माणसासाठी तुम्ही तिथे काय केलं? कोरोनामध्ये मरत असताना लोक त्यावेळेला फक्त त्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम यांनी केलं आणि आता मात्र मार मोठ्या मोठ्या गप्पा करतायत.
भाऊ, नाशिकच्या.